नांदगाव खंडेश्वर शहरात आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन. साडेबारा कोटी रुपयांच्या निधीतून नांदगाव शहराच्या विकासाला गती मिळणार, आमदार प्रताप अडसड यांचे प्रतिपादन. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार प्रताप अडसड यांचा विकास कामाचा धडाका सुरूच आहे. नांदगाव खंडेश्वर शहरात साडेबारा कोटींच्या विकास कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटन आज 12 जुलै शनिवार रोजी दुपारी 2:30 वाजता आमदार प्रताप अडसड यांनी केले. शहरामध्ये चांगले रस्ते होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आमदार अडसड यांचे आभार मानले. यावेळी अनेक वर्षापासून मागणी होत असलेल्या छोरिया लेआउट या परिसरातील विहिरीची संरक्षण भिंत व सौंदर्यीकरणाचे उद्घाटन देखील करण्यात आले. सोबतच नगरपंचायतकडून छोरिया लेआउट परिसरात वृक्षारोपण सोहळा देखील पार पडला. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, शहराध्यक्ष रणजित खंडाळकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खंडेश्वर शहरात साडेबारा कोटीचे विकास कामाचे काम आज आमदार प्रतापदादा अडसड यांच्या शुभ हस्ते होत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, विरोधकांकडून भरपूर अशी टीका होत राहते, काय उत्तर द्याल तुम्ही विरोधकांना?
पहिले तर विरोधकांनी 15-20 वर्ष इथं काय केलं याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आता नांदगाव शहरामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघातच मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहे. विशेष करून नांदगाव शहरात सगळे नागरिक इथं उपस्थित आहे. 30-30 वर्षांपासून रखडलेले कामं या मागच्या अडीच वर्षामध्ये, म्हणजे मागच्या मागच्या टर्ममध्ये मंजूर झाले, त्याचे बरेच लोकार्पण झाले, भूमिपूजन झाले. आता पुन्हा आज साडेबारा कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन व लोकार्पण आज होऊन राहिले आहे. त्यामुळं जे ह्या ज्या आपण आता कॉलनीमध्ये उभा आहोत, यातील एकही रस्ता माझ्या मते याच्या आधी कधी झाला नव्हता. तो आपल्या माध्यमातून नगरपंचायत आपल्याकडे आली, नंतर मग आपलं राज्यात सरकार होतं देवेंद्रजी असताना, त्यानंतर मी आमदार झालो. त्याच काळात या गावाचा जो काही विकास झाला आहे तो 80% विकास हा आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या माध्यमातून जी सत्ता होती त्या माध्यमातूनच झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना तसा खऱ्या अर्थाने टीका करण्याचा अधिकार नाही. परंतु विरोधकांचं काम आहे, त्यांच्याकडून सूचना येते, त्यांच्या विरोधामुळे आम्हालाही जरा गती येते, त्याच्यामुळं ठीक आहे. परंतु कामं कुठेही थांबलेले नाही आहे, मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहे आणि आपल्या डोळ्यासमोर आहे. आज अनेक लोकार्पण आम्ही करून राहिलो, अनेक भूमिपूजन सुरू आहे, त्याच्यामुळं कामाची गती कुठेही थांबलेली नाही आहे. आणि आजच्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा हे सांगू इच्छितो की आपल्या इथला पाणी पुरवठा योजनेचा संपूर्ण प्रस्ताव हा शासनाकडे गेलेला आहे, परिपूर्ण प्रस्ताव गेलेला आहे. तोही लवकरात लवकर मंजूर होईल आणि तो झाल्यानंतर भविष्यात जी मोठी समस्या आपली नांदगावच्या पाणी पुरवठ्याची ती निश्चितपणे निकाली निघेल. कारण मागच्या वेळी जेव्हा काही यांच्या काळात झालं तर अतिशय चुकीच्या पद्धतीनं नियोजन नसणारं काम, मुख्य लाईनवरूनच कनेक्शन देऊन टाकणे, त्याच्यामुळे बराच नुकसान नगरपंचायतला सोसावं लागलं आणि नागरिकांनाही त्याचा त्रास झाला. भविष्यात तो त्रासही संपुष्टात येईल आणि निश्चितपणे आता आपल्या गावाचे सौंदर्यीकरणाचे कामं असतील, रस्त्यांचे, नाल्यांचे कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे विरोधकांचं काम टीका करणं आहे, परंतु माझी अशी विनंती आहे की योग्य टीका जर केली आणि त्यांनी त्यांच्या काळात काय केलं हे सोबत सोबत सांगितलं तर बरं होईल असं मला वाटतं.
दादा, आणखी एक प्रश्न होता. नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये बऱ्याच रस्त्यावर अनधिकृत स्पीड ब्रेकर निर्माण करण्यात येत आहे. त्याचा भरपूर लोकांना असा त्रास पण होत आहे.
नाही, जिथं गरजेचं आहे तिथं नागरिकांनी निवेदन दिल्यास ब्रेकर लावण्याकरता आपण सूचनाही देऊ शकतो, परंतु अनावश्यक आणि योग्य अयोग्य पद्धतीनं काय ते टेक्निकल जर नसले तर त्यांना अपघाताचं प्रमाण वाढते. त्याच्यामुळे जे अनधिकृत स्पीड ब्रेकर झालेले आहे ते काढण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहे, ते लवकरात लवकरच काढण्यात येतील.
धन्यवाद.